नमस्कार मित्रांनो, ग्राम रोजगार सेवकांना दर महिन्याला आठ हजार रुपये मानधन आणि प्रोत्साहन अनुदान मिळणार आहे. मी जीवन विटेकर. राज्यातील ग्राम रोजगार सेवकांना दर महिन्याला आठ हजार रुपयाचं मानधन देणे तसेच प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. ग्राम पातळीवर राज्य ग्राम रोजगार सेवकांनी दोन हजारपेक्षा जास्त दिवस काम पूर्ण केले आहेत, त्यांनी मंजुरीच्या खर्चाचा एक टक्के प्रोत्साहन अनुदान देण्यात येईल. दोन हजार दिवसापर्यंत काम केलेल्या ग्रामरोजगारांना सेवकांना दर महिन्याला आठ हजार रुपये व दोन हजार एक दिवसापेक्षा जास्त दिवस काम करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना दरमहा दोन हजार रुपये प्रवास भत्ता व डेटा पॅककरिता अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील ग्रामरोजगार सेवकांना आता त्यांचा मागण्यांचा मार्ग आता मोकळा झालेला आहे.